हे तर नाही म्हणत राहतोय काय आलं बी. ओ हे चहा हे खोटं बोलतोय का आपण खोटं बोलतो?
हा
तर काय या चहा प्यायला, आम्ही चहा प्यायला लागलो सगळे रिक्षावाले रिक्षावाले मिळून. हा हो चाटा ह्यो मारतोय, कोण मारतोय?
मारते टाटा.
ह्यो मला काय म्हणायला लागला माहितीये का, तुम्ही चाटा मारता म्हणायला लागले दोघे जण.
माझं रेकॉर्डिंग आहे, रेकॉर्डिंग आहे माझं रेकॉर्डिंग. आरामान आरामान. खुड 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 खुड. पण खुड तर कोंबडीला म्हणतात ना,
या पोराला ओ तुम्ही फोनावर कुठे बोलायला लागले, कट करा ना. चहा प्यायचे नाही का तुम्हाला? हा
मग केस कापायला लागते.
बरं तू कुठं होता आता? मला म्हणे तू मुर्गा केंद्रावर आहे.
नाही मी जमिनीवर होतो.
पाहतो काय म्हणायला लागलाय ते फोनावर, काय म्हणायला लागला तुम्हाला? तुम्ही काय म्हणले याला?
नाही
अरे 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 वांगे मला तसं काय नको म्हणून रे त्याला, तसं काय नको म्हणू.
हा तसंच आहे. त्या पाठी बोलणं बोलणं करू राहिले हा त्या पाठी.
ए यार काय नको करू तसं.
आणि ते video आता मावशीला दाखवायचा आहे सबूत.
नाही नाही नाही
हा
काय म्हणू नको ना तसं, नवरा बायकोचं भांडण लागत असेल काय बोल जाऊ नका तू.
हो ना, मग तेल टाकून द्यायचं ना आपल्याला. काम काय आहेत? रिकामे पैसे घेत काम करायचे, तेल टाकायचे.
दर असा दर असा दर. तो केवढा तो धंदा केवढाच केला आज?
मला video मी काहीच नाही धंदा.
मी केवढाच केला पाय, पैसे याच्यातच होते त्या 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 नादात मी पैसे बी नाही काढले पाय.
अहो एक दिवस काय झालं,
अरे पाय ना झोळीतच पैसे होते ना असे.
एक दिवस मी असे
मी मी केवढ्याच केला तुला दाखवू का आता? हा
चांगलं एक दिवस चांगले छापले तुम्ही.
चांगले आपले तर धंदा करणं लागतोय ना, तू धंदा करत नाही नुसतं
काय आता मी आलो साडेआठ पा वाजता, तर मग काय करता त्याच्यात?
राजाच्या बापासारखा उठशील तर तसंच होईल ना. हा
मी सकाळी किती वाजता तरी ती म्हातारी आंघोळ करायला बसली ना तिथं.
अरे आता तुमच्या तुमच्यामुळे मी आता पॅसेंजर घेतले नाही.
मग काय
तुला म्हणलं नाही की ते मिनी बाजार ते म्हणलं जाऊ दे चहा प्यायला येऊ दे जाऊ दे.
तरी पण दोन तीनशे रुपये त्याचं कव्हर केले तुम्ही.
हा
तीनशे रुपये तरी कव्हर केले.
तुला मी सकाळी फोन लावला होता, तो बंद होता ना फोन सकाळी.
ह्या बा मा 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 धंदा पा ह्या बा ह्यो.
एवढाच केला तो. काय माणूस आहे तू. मग तुला म्हणतो तर घरी मी लवकर उठ जाय म्हणून साडेसात वाजता आलाच पाहिजे नाक्यावर. पाहता एक दोन तीन चार पाच सहा सहा दोन
सहा पाच अकरा, अकरा पाच सोळा.
तीनशे वीस रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे वीस आणि हे शंभर हे चिल्लर असतील आता.
काय शिल्लर माझ्या एक पोरगी लयच बिचारी खिसाळली हो.
पाय आहे का हे दहा दहा ते शंभराच्या वर आहे.
दाखवता हो तू चिल्लर पाव
नाही नाही दाखवायचं काय तुला, पाहिले ना कधी चिल्लर गाड्या?
पाव तर द्या.
नाही नाही पाहत नाही चिल्लर.
अरे त्या माणसाला बोलव ना.
हो मावसा,
इकडे या म्हणा पटकन.
पटकन इकडे आला की
चला लवकर म्हणा.
मावा नाही भेटणार नाही, मावा नाही भेटणार.
हा
अरे कोणासंग बोलू राहिले त्याचं काय ते आहे हो, मी म्हणून राहिलो तुम्हाला इतके दिवसाचं
अर्धा आणि बोलवून द्यायला, बोलव ना, बोलव ना द्यायला म्हणा.
त्याचं काहीतरी आहे, त्याचं त्याचं काहीतरी संबुळ गंबुळ आहे.
जाय बोलव द्यायला, बोलव. ते आप
हा हो, मला तर वाटत राहिलं ते आता दोन चार दिवसापासून म्हणतात कन्फर्म होऊ राहिले, कारण की आपल्या संघ बोलत नाही इथं. आणि असा फोन व्यस्त दाखवतोय. आणि आता बी पहा, आपण चहा पिली, आपण संघ बोलू राहिलो आणि त्या video बनवू राहिलो तरी त्याला त्याच थांबाना म्हणते.
जा बरं, बोलव द्यायला, बोल जाय ना.
हो मावसा, मावा खायला आहे ना
या म्हणा इकडे या, इकडे या.
त्या पण त्या तेवढा बी नाही टाइम वापरायचा.
हा काय म्हणला? काय मी बोलावं जातो. हा काय म्हणते ते पाहतो. हा
धरून आणा
अहो चला ना, काय कवर काय चहा चहा नाही प्यायची तुम्हाला? चहा पिली तुम्ही? इकडे या, तो बोलवायला लागला तुम्हाला. चला. ते म्हणाला आपण video बनवायला लागलो आणि ते तिकडे एकटे म्हणाले, ते म्हणायला लागले अशी माणुसकी असती का आपण?
आणि माणूस का
हा पाहतो काय म्हणायला लागलाय
वांग्या कुणीकडे घेतले ते?
धंदा. आले आले आले.
मी रिकामा
हा अहो रिकामा नाही तो, आपल्याला चहा प्यायला, चहा प्यायची म्हणून आलो आपण.
त्याला काय कमवलं नाही कमवलं काय त्याला काय फरक पडत नाही.
नाही, त्याला काय आहे म्हणा, त्याला काहीच नाही, रिकामा आहे मी, माझ्या शरीरामध्ये काहीच नाही, बंदा रिकामा आहे म्हणा.
कस काय
तुमच्या कोणत्या बायको लेकर पोच नाही, आम्हाला बायको लेकर पोच नाही.
म्हणजे ज्याला बायको लेकर नाहीये त्याला म्हणजे काय हायच नाहीये समजून घ्यायचं. म्हणजे ज्याला बायको लेकर आहे ते माझ्या त्या बाबा चुकले होते.
नाही रे,
आता तुम्ही हा ना दाखवले की नाही होते मला?
आम्ही काय किती होती.
नाही, आता चुकले होते माझ्या.
नाही बायको
बोला बापू,
પાછી લઈ લેવી છે, અહીંયા લગાવવું છે.
तुम्हाला પાછી લઈ લ્યો.
હા તો થોડીક પાછી લઈ લે, વાંધો નહીં.
ઘડી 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 હું હું ડકો મારતો ના ખબર પડી મને.
અરે મારે લોટ માગ કરીવસ ગેર મારું.
ના ના ભલે, આરામ આરામ.
या म्हाताऱ्याला इथंच काय लावायचं होतं ते? हा
तुझं पडला पण तो तुझं पडला.
हा ते ब्रेक मारले ना जोरानं म्हणून पडला खाली.
हो, स्टँड बसू का साठ रुपये स्टँड भेटते टाकून स्टँड.
ते म्हणायला लागला तुम्ही खोटं बोलता, आपण खोटं बोलतो का हे खोटं बोलतोय?
बा मी खोटं बिलकुल नाही बोलत.
अरे तू कुठं असला ना ते खरं सांगत नाही तू.
मी शपथ घेऊन सांगतो तुम्हाला, मी जिथं होतो तिथं सांगलो मी तुम्हाला.
आता मला काय म्हणे की मुरग्या केंद्राच्या नाक्यावर मी बसेल, या गाड्याला मी तिकडून येऊ लागलो तो लक्ष्मण नगर तिकडे होता.
आता मला दोन सुंदर पोरी भेटल्या बरोबर. यायनं काय म्हणलं मला, तिथून वापस गाडी फिरव म्हणे, मला फिरवली. तिथून भेटल्या लक्ष्मण नगरच्या. मी यायला विचारलं हे काय म्हणते तर म्हणे लक्ष्मण नगर मध्ये. मग मी सोडायला गेलो त्याला तिथं.
मग मी लक्ष्मण का
मग सोडायला गेलो मी आम्हाला चला तिथून सोडा म्हणून यायला पाहून यावं आहे का नाही तर. मग तेवढ्यामध्ये मग वापस फिरलो मी.
याला मी सकाळी फोन केला तर याचा फोन स्विच ऑफ होता. बरोबर आहे, लवकर उठ.
मा फोन चालूच होता, मा फोन चार्जिंग चालू.
त्याला मी काय म्हणतो सकाळी साडेसातला ये जाय,
या बा मा फोनामध्ये पा किती,
धंदा कर जाय.
झोपण कोण दिवस सात वाजेपर्यंत त्याची झोपच होत
या पा मा याच्यामध्ये पा सोळा टक्के चार्जिंग आहे. रात्री नव्हता चार्जिंग लावला तर शंभर टक्के चार्जिंग करायची.
त्याची झोपच होत नाही आठ वाजेपर्यंत.
तर मग तू करतो काय?
रात्री झोपलो झालाच मोबाईल पाच पाच यायच्या आणि असाच मोबाईल लावला, ते पिक्चर पाहत होतो मारवालचा, झोपून गेलो मग.
सकाळी येतोय नऊ वाजता राजाच्या बापाने, आणि मग म्हणतो धंदा नाही झाला. आता दाखवायला लागला ते वीस तीस रुपये असे, मग एवढंच झाला.
नाही तेवढं नाही, वीस तीस रुपये नाही, जवळ चार पाचशे रुपये आहे. मग
विचार द्यायला विचार द्यायला केवढ्याचा गेला तो एका घंट्यामध्ये. मग
तीनशे रुपये घरा मारावा मी
पाय एक ते एकच स्पेशल तीनशे रुपयाचा फेरा मारलाय त्यानं.
मोबाईल बचत देऊन आलो दोनशे रुपये.
म्हणजे
हा पहा मग आता किती किती हुशार माणूस आहे.
पा मग किती हुशार नाही तू. पाय
जागीच खोटं बोलते ते.
मी याला दाखवलं आता, मी तुला किती दाखवले मोजून आता?
दोन किती म्हणले दोनशे सात
तीनशे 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 तीस रुपयाचा धंदा केला हो आता. आणि चिल्लर आलं का इथे?
आता आता कसा चारशे रुपये आता पन्नास हजार टाकला, तीनशे दोनशे रुपये गाडी गेले.
हा हा मग मग चारशे रुपये झाला, मग चारशे रुपये झाला, बरोबर आहे.
मा झाला समजा सहाशे रुपये. हो ना, सहाशे रुपये तरी जमा केले पाहिजे.
पाहू दे काय म्हणाल नाही
हे आज कोणती मेरे भेटली तीनशे.
तू तू इधर आ तू तेरी माणसे की टांग. मला कुत्र्याला आवडत पण चला, पण कुत्र्याचा भेव बिला वाटतोय.
ते गुजराती लोक आपण काय म्हणतो आहे आहो, ह्यो काय म्हणतोय काय विचार झाला काय?
अहो मी तुम्हाला सांगतो, त्या दिवशी योगी चौक मध्ये एक पोरगी उभी होती. आता त्याची भाषा कशी गुजराती भाषा, ते म्हणतात अय्या हो बरोबर, अय्या आओ घरी. बस एवढं की थोडस स्पीड मध्ये बोललो मी, या या हा कोणाला कळतंय, कोणाला नाही कळत या म्हणलं. आपल्यामध्ये मराठीमध्ये ते म्हणतो ना या
अहो आता त्याला फोन चालू, मला मी धंदा करायला लागलो, त्याला मला धंदा करू देऊन कोण्या पॅसेंजर संघ कोण्या बाया होत्या का पोरी होत्या काय मग भांडण त्याचं सुरू होतं काय कोण.
अहो, माझ्या संग भांडण नाही होत.
मग
दुसरी पॅसेंजरची पोरगी ती दुसऱ्या रिक्षामधून उतरली आणि माझ्या रिक्षात बसली.
हा
ती म्हणत होती की मला पूर्ण रस्त्यावर सोड म्हणे, तर मी पैसे पूर्ण देते.
हा. हा
तर त्याची बी- तिची बी चुकी नाहीये ना.
कशी?
आता तुम्ही जर का पॅसेंजरला त्याच्या पॉईंटवर सोडसान तर ती पूर्ण पैसे देईल.
हा. हो.
अर्ध्या मधात सोडसान तर ती पैसे देणार आहे का?
नाही.
नाही देणार ना. ती म्हणेल की मला माझ्या ठिकाणावर सोडून दे.
हो, बरोबर. हो.
त्याच्याबद्दल भांडणं चालू होते त्याची. ती रिक्षात बसली त्याच्या मला
तर बाय गाईज, video जर आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
अरे कुठं काय